जुन्या काळची गोष्ट आहे. एक अश्वपती नावाचा राजा होते. त्याला मूल नव्हते. पुत्रासाठी खूप प्रयत्न केले. त्याच्या फळ स्वरूपात राजाला एक तेजस्वी कन्या प्राप्त झाली. राजाने त्या कन्येचे नाव सावित्री ठेवले. काळ पुढे पुढे जात होता आणि सावित्रीचं विवाहयोग्य झाले. एक दिवस राजा सावित्रीला म्हणाला, सावित्री, आता तू विवाहयोग्य झाली आहे. त्यामुळे स्वतः तुझा विवाह योग्य वराचा शोध घे. वडिलांचे बोलणे ऐकून मंत्र्यांबरोबर यात्रेसाठी निघाली आणि ऋषीमुनी आश्रम, तीर्थ आणि जंगलांमध्ये फिरल्यानंतर ती राजमहालात परत आली. योगायोगाने त्याचवेळी तिच्या वडिलांबरोबर देवर्षी नारद सुद्धा होते. सावित्रीने त्याला नमस्कार केला. तेव्हा राजा अश्वपती सावित्रीला तुझ्या यात्रेसाठी विचार यात्रेविषयी विचारलेले. तेव्हा सावित्री म्हणाली, तपोवनामध्ये आपल्या आईवडिलांबरोबर राहणारा सत्यवान माझ्यासाठी योग्य आहे. हे मी मनापासून त्याला पती म्हणून निवडले आहे. सावित्रीचे हे बोलणे ऐकून देव देवर्षी नारद आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, राजन, सावित्री तर खूपच मोठी चूक केली आहे. हे ऐकून अश्वपती काळजीत पडले आणि म्हणाले की देवर्षी, सत्यवानमध्ये असा कोणता दुर्गुण आहे? यावर देवर्षी नारद, राजन, सत्यवानच्या वडिलांकडून शत्रूंची राज्य हिसकावून घेतलेले आहे. हे वनांमध्ये तपस्वी जीवन व्यतीत करत आहे आणि त्यांना त्या दृष्टी आहे. राजन, सगळ्यात मोठी कमी ही आहे की ही सत्यवान का अपृष्य बार बारा वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांच्या जवळ आता फक्त एकच वर्ष शिल्लक आहे. नारद मुनीने मुलीचे बोलणे ऐकून अश्वपतीने सावित्रीला समजावले की तुने दुसऱ्या कोणत्या उत्तम गुणी असलेल्या पुरुषाला आपले पती निवडावे. किंवा सावित्री म्हणाली, आपल्या आयुष्यामध्ये फक्त फक्त एकाचीच पतीची निवड करते. आता आता काही झाले तरी मी दुसऱ्या कोणालाही माझा पतीच्या रूपाने स्वीकारणार नाही. मुलीच्या या हट्टापुढे राजा हतबल झाला आणि सावित्रीचे सत्यवान बरोबर पूर्ण विधीनुसार विवाह करून दिला. विवाहानंतर सावित्री तिचा पती आणि सासू सासरे यांच्याबरोबर वनांमध्ये राहू लागले. जसं जसा काळ पुढे सरत गेला, सावित्रीच्या मनाची भीती वाढत चालली होती. नारद मुनीच्या सांगण्यावरून तिच्या पतीचे आयुष्य फक्त चार दिवस राहिले होते. तेव्हा सावित्रीने तीन दिवस आधीपासूनच व्रत करायला सुरुवात केली. शेवटी तो दिवस सुद्धा आला जेव्हा सत्यवानाचा मृत्यू नक्की होता. चौथ्या दिवशी जेव्हा सत्यवान लाकड आणण्यासाठी वनात जाऊ लागला तेव्हा सावित्री म्हणाली, हे नाथ, फक्त सुद्धा तुमच्याबरोबर वनात येणार आहे. सत्यवानाने नकार दिल्याने सुद्धा सावित्री आणि सासू सासऱ्याकडून आज्ञा घेऊन तिच्याबरोबर तिच्या पतीसोबत तिथे सत्यवानाने जेव्हा लाकूडांना कापायला सुरुवात केली, त्यांच्या डोक्यामध्ये वेदना सुरू ला होऊ लागल्या आणि तो झाडाखाली उतरला. सावित्रीकडे की तिच्या पतीची अंतिम वेळ जवळ आली आहे. तेव्हा तिने तिच्या पतीचे डोके मांडीवर ठेवले. त्यानंतर सत्यवान बेशुद्ध झाला. सावित्री अश्रू वाहून देवाची प्रार्थना करू लागले. तेव्हा तिथे लाल वस्त्र परिधान केलेला भयंकर आकृतीचा एक पुरुष दिसला. ते साक्षात यमराज होते. तेव्हा सावित्री म्हणाली, महाराज, तुम्ही कोण आहात? तेव्हा यमराज म्हणाले, सावित्री, मी यमराज आहे आणि तुझ्या पतीचे प्राण घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा सावित्री म्हणाली, इतर लोकांना घेण्यासाठी तर तुमचे दूत येतात, मग असे काय कारण आहे की आज तुम्ही तुम्हाला स्वतः यावे लागले? तेव्हा यमराज यांनी उत्तर दिले, सावित्री, सत्यवान धर्मात्मक आणि गुणांचा सागर आहे. माझे दूतांनी यांना घेऊन जाणे योग्य नाहीत, त्यामुळे मला आज स्वतःला यावे लागलं. एवढं बोलून यमांनी यमराज यांनी सत्यवानाच्या शरीरातून प्राण काढले आणि ते घेऊन यमराज दक्षिणेला निघाले. सावित्रीसुद्धा त्यांच्या मागे मागे चालू लागले. सावित्रीला त्यांच्या मागे येताना पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू माझ्या मागे का येते आहेस? तेव्हा सावित्री म्हणाली, माझे पती जिथे जातील तिथे सुद्धा तिकडे जाईल, हाच माझा धर्म आहे. यमराजांनी तिला यांनी तिला खूप समजावून सांगितल्यानंतर सावित्रीने ऐकले नाही. तिच्या पतिव्रता धर्माचे निष्ठ पाहून यमराज म्हणाले, तू माझ्या पतीबद्दल कोणतेही नवीन वरदान मागे ठेवा. पहिल्या वर सावित्रीने तिच्या दृष्टीहीन सासऱ्याची दृष्ट सांगित मागितले. तेव्हा यमराज तथास्तु म्हणाले. दुसरे वरदान म्हणून सावित्रीने तिच्या सासू सासऱ्यांचे गेलेले राज्य परत मागितले. तेव्हा पुन्हा यमराज तथास्तु म्हणाले. तिसरे वरदान म्हणून तिने आपल्या पुत्रप्राप्ती होऊ दे आणि सत्यवानचा वंश वाढू दे अशी मागणी केली. यमराज यांनी तथास्तु म्हणाले. तेव्हा सावित्री यमराजाला म्हणाली, महाराज, तुम्ही मला सत्यवानपासून पुत्रप्राप्तीचे वरदान दिले आहे. असे बोलून सावित्रीने यमराजाला मनस्थितीत टाकले. तेव्हा यमराज म्हणाले, सावित्री, मी तुझ्या पतिव्रता धर्माचे प्रसन्न होऊन सत्यवानाचे प्राण सोडून देत आहे आणि त्याचबरोबर तिचा आशीर्वाद घेतो आणि तुझी ही कहाणी योगायोगपर्यंत ऐकली जाईल ऐकली जाईल. यमराज यांनी सत्यवानाचे प्राण सोडून दिले. सावित्री यांच्या झोपडीमध्ये परत आले. तिने सत्यवानाला त्यांच्या वडिलांची दृष्टी परत आणली, गमावलेले राज्य परत मिळवले होते. हेही ह्या सावित्री सत्यवानाची कथा. तुम्हाला हे चॅनल आवडलं असेल सबस्क्राईब.